मिळावा सन्मानाचा तुरा. उतरे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना. छान सगळं रानमाळात, छान सगळं रानमाळात. आधी गणाला रनियान लागो नाही तर रंग नाही तर रंग नाही तर रंग. आधी गणाला रनियान लागो, आधी गणाला रनियान लागो, नाही तर रंग नाही तर रंग नाही तर रंग.
नम्र कलेचे सार्थक व्हावे.
होळी बीळ झालेली हा, आता शिगमो सुरू गेलेलो हा, पहिली रात्र हा, जागरण करूचा असा. सालाबाद प्रमाणे आम्ही इलेले असा. सालाबाद प्रमाणे आम्ही काय तर ताच ताच करणार. तीच गवळण, तोच पेंदू, तोच लंगडो. अरे खंय गेल्लस, काजी गावी जमा केलंस काय, मग म्हणणार काय आंब्याच्या बागेत गेलं. ह्या सगळा तसाच असतला आणि तरी तुम्ही हसतला, बरोबर ना? हसतला कारण तुका माहिती हा, नाही हसला तर पुढच्या वर्षी येऊचे नाही, बरोबर ना? म्हणून तुम्ही हसतला. तुमका हसवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतो आम्ही, काळजी नको करू. काय झाला, थोडंसं प्रॉब्लेम हा आमच्याकडे का माणसं जरा कमी आहे. काय झाला की गेल्या वर्षी ती मी काहीतरी मावशीबाई केलं आणि तो तिका मिशवी होतो आणि तो आणखी काय तो पंजाबी घातलेलं. तो दुसऱ्या दिवशी तो आमचा जो गुरु आहे ना, गुरुनाथ गावकर, पिंटो गावकर काय म्हणत असतो, तो हय सांगायला लागलो, कल ती मावशी इल्लली तिना तो पंजाबी नाही घातलेले असा सांगतो तो हयसर तुमका. काय करणार माका सांगा आता, ह्या करू काय मावशी, मी सांगा तुम्ही करू काय? आता तुम्ही म्हणता नको, म्हणजे मिशीवाली मावशी नको, ठीक आहे, काहीतरी ऍडजस्ट करू. अरे चलती का नाम गाडी, चलती का नाम गाडी, बढ़ती का नाम गाडी, जलती का नाम काळी, आणि जो सबको साथ लेके चलता है उसका नाम धुवाळी पाटील. आणि मंडळी, मंडळी आम्ही कोण आहोत? आम्ही ह्या गाभाऱ्याची पायरी आहोत. ह्या पायरीवर पाय ठेवून सगळेजण वर चढतात, ती पायरी आम्ही आहोत ना. उद्या परवा 4 दिवस आम्ही तुमच्या घरात येणार, तेव्हा तुम्ही असं समजा सगळ्यांनी की ह्या मंदिराच्या गाभाऱ्याची पायरी माझ्या दारात आलेली आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांचा सन्मान वगैरे ठेवा. आता मी ह्याचा लेक्चर सुरुवात केलंय, माझ्यासारखं फेकू माणूस काही मिळणार नाही तुमका, सांगते मी. हा, जर फेकूक सुरुवात केलंय तर सकाळ उजाडतली आणि तो आमचो जो गवळणी इलो तो उतरत रावतल्यो. त्यांका बोलावू काय आधी? बोलावू काय? काय मी बोला पुढे?
बोलवा बोलवा लवकर.
हा, त्यांका बोलावू ना. ए यावा गो यावा, ए वाजव रे वाजव.
एकाची सुरुवात फाटता, माझी कधी फाटत ना बघा भीती वाटता, जुनी झालेली आहे. हा सगळा हसता. हा, पण तेका नाही हसायचा. आम्ही जे काय जोक करू ना तेका हसायचा, समजलास ना? तुमका मी सांगतोय काय माहितीये काय की पूर्वी ना तेव्हा आम्ही नाही होता, म्हणजे आमच्या जन्माच्या आधी तेव्हा ना एक काय ते चळवळ सुरू केलेली. काय होतं अशोकजी? हा, चले जाओ चले जाओ स्वतः चळवळ 1940ला एक चळवळ सुरू झाली. तोंडाकडे नको बघू माझ्या, झालेली खरोखर झालेली होती. ह्या गावापर्यंत चळवळ इलली होती. काय केलं त्यांनी? त्यांनी एक घोषणा केली, चरखा घुमा घुमा के लेंगे स्वराज्य लेंगे, अशी केली त्यांनी घोषणा. तर ते आमच्या गावापर्यंत ह्या जाऊन पसरला. आमच्या गावात लोक सकाळी उठायचे, उठले रे उठले की चरखा घुमा घुमा के लेंगे स्वराज्य लेंगे, लेंगे स्वराज्य लेंगे. 2 महिने झाले, 2 महिने त्यांनी मोर्चे काढले नाही, काय तर प्रभात फेऱ्यो काय तो काढले नाही. काय स्वराज्य काय देऊ तयार नाही ब्रिटिश तो सरकार होता तो. आता त्याच्यात त्यांका मग कोणतरी ना त्या आमच्या विष्णू सारखो त्याच्याच समजदारी माणूस त्यांका भेटलो. आता तुम्ही म्हणतलास की ह्यो विष्णू कोण म्हणतला, साहजिकच म्हणतलास तुम्ही. तुम्ही आता काय करतास की माझो ह्यो जो मेन विषय आहे तो बाजूक टाकतास, लोक ते प्रश्न विचारतात विष्णू म्हणजे कोण? तो तो गावकार, गावकार तो विष्णू गावकार. का तुम्ही आजो म्हणता तो आजो, त्याचं नाव विष्णू आहे. त्याका उद्यापासून सगळ्यांनी काय म्हणायचा? विष्णू गावकर म्हणायचा. हा, आता तुम्ही म्हणशा काय की ह्यो काय बघा, हे बघा, हे बघा, आता हे काय म्हणणार की ह्यो काय, आम्ही एकच विष्णू गावकर ओळखतो. हो झाले ते त्याचे सिनियर होते, ते त्याचा जमाना गेलो, आता ह्यो होत करू. तर त्याका म्हणायचं काय, ज्युनियर विष्णू गावकर. तर त्यांना काय सांगले की मेल्यानू ह्या तुम्ही ज्या काय करतास ना, हे असल्यो प्रभात फेऱ्यो काय एक उपयोग नाही. काय म्हणतास तुम्ही, चरखा घुमा घुमा के लेंगे स्वराज्य लेंगे. मेल्यानू चरखा म्हणजे काहीतरी चरा खा. आता त्यांनी सुरू केलं काय, खादीची चळवळ. तर तो म्हणाला ही खादीची चळवळ नाही, ती खाज्याची चळवळ आहे. तेव्हा खाजा घेऊन यावा सकाळचा, बरोबर, भरपूरसा चरा खावा. आणि पहिल्यांदा काय करा, जर तुम्ही म्हणता लेंगे स्वराज्य लेंगे, तर मेल्यानं लेंगे घालून यावा. लेंगे घातल्याशिवाय स्वराज्य मिळणार नाही.
कोण आहे मी?
भाई गाडी.
बघा बघा काय बोलला. अरे अरे बघा, कुणकेश्वरातला आहे, जवळ ठेवलं नाही याच्यासाठी. मी आहे पेंदो, मी आहे पेंदो. आणि आता मी एका कामासाठी गेलेलो. काय म्हणजे झाला की तो काळीवाला काळीयो, तो किसन देव म्हणतो, तो किसना किसना सकाळी आमच्या घरात येलो. काय होता माहिती आहे, तो लपत छपत येता. नाहीतर जर त्याका आमका माझ्या आवशी बापसा त्याच्यावर माका बघल्या तर ती मला तिबन त्याला काढतो तो. ते सांगतात की त्याच्या नादाक लावा नको, ह्यो पुढे घालतलो आणि ह्यो पाटील पळतलो आणि मेलानो मरतलाच तुम्ही. तो गपचूप इलो आणि माका काय सांगावं लागलो, भाई गाडी कोण म्हणत होतो तो मगाशी, कोण तो?
हे बघा.
हो काय तुम्ही हे बघा, बिल्लो लावलेलो आहे बघा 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 बघा. अरे हा सांगाय होते काय आता हे सांगाय मध्ये. हा तर तो इलो आणि तो काय म्हणू लागलो की अरे बाबा पेंद्या, आज मथुरेचो बाजार हा काय तो 16 काय तो म्हणतो त्यो तसलो काय तो गवळणी असतो त्यो, माका आता म्हणूक येत नाही काय तर रे काय तो खंय गेलो तो नाही कोणच असं वाटतं ते 16 सहस्र गवळणी काय तो असं म्हणतो.
16 सहस्त्र.
तर तो जातले मथुरेच्या बाजारात, त्यांच्याकडसून तुम्ही काय तर आशीर्दान घ्यावा आणि त्या माका आणून द्यावा. आता म्हणजे तुमका माहित आहे काय आशीर्दान म्हणजे काय असतं? दूध, दही, लोणी, ताक. ता आणायचा, तेका द्यायचो, गौरवलीने मारल्याने तो मार आम्ही खायचो. हे असले धंदे, हे असले, हे राजकारणी लोकांच्या भानगडीत पडू नको. हा आमच्या कार्यक्रमात आम्ही कुठल्याही राजकीय पक्षावर, कुठल्याही राजकीय नेत्यावर काहीही भाष्य करीत नाही. बरोबर प्रशांत, बरोबर माहिती, बरोबर असतो, अजिबात करणार नाही. आणि केला तरी तर राजकीय भाष्य असा तुम्ही मानायचाच नाही. संपला विषय. ये रे, ये ये इकडे.
अरे इले. काय म्हणतो बाबा?
गेलं काय तू?
अरे जरा पोटात गडबड होती ना, त्यामुळे गोंधळ झालो.
मेल्याच्या ह्याच्या पोटात कायम गडबड असता. ह्याला ती चरखा चरखा आणि चर आणि खा ही जी म्हण आहे ना, हे काय तर म्हणतो तर ह्याच्यासाठी लागतो चर आणि खा. आता तो ह्यो रात्रभर काहीतरी फिरणार, चायनीज खाणार, चायनीजच ना.
हा, चायनीज चायनीज.
आता हे म्हणतले काय की त्या कृष्णाच्या काळात चायनीज होता काय?
आता प्रश्न हा ना ह्यो खंय इल्लेला नाही हा. पण मंडळी तुमका सांगतोय मी, तुम्ही जर इतिहास काढून बघला तर ह्यो भारत हा ना तो नेपाळ, ब्रह्मदेश, अफगाणिस्तान घडी घडी होतो ना. मग ते नेपाळी लोक येऊन काहीतरी करी होते ना, फक्त त्याका ते चायनीज म्हणा नाही होते. तर तसला ह्यो खाता आणि मग सुरू सुरू सकाळपासून असं करतो. तर जाऊ दे, ह्यो काय फेकताना आता मी काय बोलत नाही कारण पुढे जायचं आपणाका. तर हा तुका सांगतोय काय की आज मथुरेचो बाजार आहे, गवळणी येतल्यो किती असतलो त्यो?
किती असतील तरी 16-17 तरी तेवढेच असतात ते.
हा बरोबर, तेवढे असतले मग. कारण वर्षानुवर्ष असाच म्हणतो, दुसरं काय म्हणत नाही.
हा.
आणि तोच जोक करतात की 16-17चा 16-17 काहीतरी असतले, आम्ही तसाच म्हणतला आणि तुम्ही तसेच हसतला, हसत राहा. हा तर त्यांना काय करायचं, अडवायचा.
आडूचा
हा आणि त्यांच्याकडसून अशील दान काय तर घ्यायचं असतं.
अशील दान घ्यायचा.
म्हणजे त्या काय सांगल्या रे ठेव तर माका काय माहिती नाही, त्याका काय तर दूध दही लोणी काय तर द्यावा, घेऊन जाऊया.
काय असता दादा? देवा. हा हा
हा हा तर आता आपण काय करूया, पहिला कोण रवाया इल्यो गवळणी उडी मारायची आणि काय म्हणायचा इस.
हा इले इले. हम्म. हा हीच का?
मगाशी तुका डायलॉग दिलो होतो ना माझ्याकडे, काय तो सांग बघूया. विसरलं काय सांगायला आता इस इस स्टॉप.
विसर विसर. हा स्टॉप स्टॉप. हा हा
ह्यो ह्यो ना आयत्या वेळा कोणाला तरी घाली.
हा ही स्टॉप. हा ही स्टॉप करायचा.
स्टॉप करायचा. हा थांब थांब, हे आवाज येतो वाटतं, हे येता आवाज जवळ इलो, जवळ इलो.
येता येता येता.
गवळणी चला, गवळणी चला, ग चला जाऊ मथुरेच्या बाजाराला, ग चला जाऊ बाजाराला, ग चला जाऊ दही दूध विकण्यायला, ग चला जाऊ दही दूध विकण्यायला. अग गवळणी चला, ग गवळणी चला, मारी हाका मारा त्या राई बाईला, त्या राई बाईला.
मारी हाका मारा त्या गंगूताईला, त्या गंगूताईला. गवळणी कला, गवळणी कला. खान सगळं रानमाळात, खान सगळं रानमाळात. उगीच कशाला जपून बघायचं, उगीच कशाला जपून बघायचं. पैसा विना घेणं ग बाई ग, पैसा विना घेणं बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग. जात नाही पाणी.
नाही.
बीपी बीपी काय झालं तर नाही, हा तर हय ठेवायचा आणि वर न करता जायचं, आपल्या वाटेन जायचं.
हा. <laughs> सरळ जायचं.
वाट सोडणार नाही, वाट सोडणार नाही, तुमची वाट सोडणार नाही.
पेंद्या सोडा मुची वाट, जड झाले माट.
पेंद्या सोडा मुची वाट, जड झाले माट. पेंद्या सोडा मुची वाट, जड झाले माट. सासू सासरा वाईट, जावानंद मुडतील बोट. सासू सासरा वाईट, जावानंद
गो गो याका धर धर धर.
अरे तुम्ही बाहेर दियर आमका खंय अंदाज रे. अरे बाबा रे बाबा काय होत रे.
गो बाय बाय पाटी ये पाटी ये, तांकां पाडसून देवया पाडसून देवया.
बाहेर आमका पाच पडसून नाही.
चला पुढे बघा पुढे पाठी बघू नको हा.
पुढे बाबा. अरे ह्यो येतो कधी नको आपले. तो आता बघतो तुम्ही देताना आमका.
गो पोरा सुरुवात.
हे आता आमका बघायचं, हा, आता देतले आपला.
देवा धाव रे नवलाई गवळणी ऐकत मज.
हे आता आमका इथे देतले.
येतली येतली.
घेऊया आता या हाना लवकर.
देवा धाव रे नवलाई गवळणी ऐकत मज नाही. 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 नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना. नाचलावा गाई मला नेसव चालू नवा, गाई मला नेसव चालू नवा, गाई मला नेसव चालू नवा.
मोर नाचरा हवा. चाललो परत मुजा घरा, चाललो परत मुजा घरा. चाललो परत मुजा घरा, चाललो परत मुजा घरा.